एक पाऊल माणुसकीकडे या संकल्पनेतून सक्षम सामाजिक संस्थेतर्फे मोफत तीर्थक्षेत्र पंढरपूर सहलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
समाजातील दिव्यांग बांधवांना श्रद्धास्थानी नेऊन त्यांच्या मनाला शांती आणि समाधान मिळावं, त्यांना समाजातील प्रेम, आपुलकी आणि आपलेपणा अनुभवता यावा या उदात्त हेतूनं सक्षम सामाजिक संस्थेतर्फे मोफत तीर्थक्षेत्र पंढरपूर सहलीचं आयोजन करण्यात आलं होतं. सहलीची सुरुवात बाजी अण्णा मठ इथून प्रमुख मान्यवरांच्या हस्ते बसची पूजा करून झाली. यावेळी श्रीनिवास संगेपाक, विजयकुमार बिराजदार, गंगाधर झुरळे, पिराजी सुरवसे यांची प्रमुख उपस्थिती होती. सहली दरम्यान दिव्यांग बांधवांसाठी वाहन, भोजन, पिण्याचं पाणी, औषधोपचार, फर्स्ट एड आणि शौचालय यासह विविध सोयीसुविधा अत्यंत काळजीपूर्वक करण्यात आल्या होत्या. संस्थेचे स्वयंसेवक प्रत्येक क्षणी दिव्यांग बांधवांसोबत होते. कोणालाही त्रास होऊ नये यासाठी विशेष नियोजन केलं गेलं, अशी माहिती संस्थापक प्रशांत हिबारे यांनी दिली. पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सर्वांनी एकत्रित दर्शन घेतलं. ज्ञानोबा माऊली तुकारामच्या गजरात मंदिर परिसर भक्तिमय झाला होता. सहली दरम्यान सामूहिक अन्नछत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. संस्थेचा उद्देश कार्याध्यक्ष सचिन हुंडेकरी यांनी स्पष्ट केला. प्राध्यापक विक्रमसिंह बायस यांनी आभार मानले. ही सहल यशस्वी करण्यासाठी पिराजी सुरवसे, ज्ञानेश्वर काटेकर, किरण अमाणे, यशवंत गाडेकर, सुनील गवंडी, गोविंद काटेकर, प्रज्वल शिलवंत, मनोहर पोद्दार, रावसाहेब सावंत आदी लालसरे, अरुण लंगोटे आदींनी परिश्रम घेतले.
आपल्या या सर्व बंधू भगिनींना कुठलाही त्रास न होता अतिशय व्यवस्थितपणे विठ्ठलाचं दर्शन घडवलं. प्रत्यक्ष खरं तर आश्चर्य गोष्ट आहे की इतर लोकांना विठ्ठलाचं दर्शन लांबून होतं, कळसाचं दर्शन व्हावं अशी अपेक्षा असते, पण आम्हाला मात्र प्रत्यक्ष विठ्ठलाच्या पदस्पर्शाला स्पर्श करून दर्शन घेण्याचा योग या संस्थेच्या माध्यमातून मिळाला. तदनंतर त्याच ठिकाणी तुकाराम भवन येथे मिष्टान्न भोजनाची व्यवस्था केली गेली. तदनंतर आम्ही गोपाळपूर येथे जाऊन कृष्ण मंदिरामध्ये प्रवेश केला, कृष्णाचं दर्शन घेतलं आणि प्रतीचा प्रवेश सुरू केला. खरोखर अतिशय आनंद आणि उत्साह या लोकांमध्ये ओसंडून वाहत होता, कारण आमच्यासारख्या उपेक्षित दिव्यांग बांधवांना एका मुख्य प्रवाहात आणून वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये सक्रिय करण्याचं काम सक्षम सामाजिक संस्थेने केलेलं आहे आणि आजही ते करतायत. खरोखरच आम्ही सर्वजण त्यांच्या या कार्याला सलाम करतो आणि अशाच प्रकारचं कार्य दिवसेंदिवस या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून घडावं या अपेक्षेसह थांबतो. धन्यवाद.
लोक जे आहेत हे कंटिन्यू कसंही बसने म्हणा, गाडीने म्हणा, पायी म्हणा, यांना सुविधा उपलब्ध आहेत, हे शक्य होऊ शकते आहे. पण आज आम्हाला पिराजी साहेबांनी आणि काटेकर साहेबांनी जी संधी दिली आहे, हे दिव्यांग बांधवांची आम्हाला एक यांना एक दर्शन घडवण्याची, त्याबद्दल मी त्यांच्या स- समस्त संघटनेचा व सर्व मान्यवरांचा आणि आज सोलापूरकरांनी आपल्याला काही साथ दिली. प्रत्येकाने कोण नाश्त्याचा खर्च उचलला आहे, कोण चहाचा, कोण गाडीचं, आणि सोलापुरातल्या मल्लिकार्जुन ट्रॅव्हल्सचे आमाने मालकाने सुद्धा आपल्याला सहकार्य केलेलं आहे. त्यांनी कस्टमरचा रेट न घेता जेमतेम ड्रायव्हरचा खर्च आणि डिझेलचा खर्च आणि मेंटेनन्स एवढं खर्च म्हणून आपल्याकडनं त्यांनी संधी दि- गाडी उपलब्ध करून दिलेत. त्याबद्दल या सगळ्यांचा मनपूर्वक धन्यवाद.